सहा वर्षापूर्वीच्या भांडणातून धुळ्यात तरुणाचा निर्घुण खूण मागील किरकोळ कारणाच्या कारणातून धुळे शहरातील सहजीवन नगरात झालेल्या वादात वर्षीय तरुणावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले यात या तरुणाचा मृत्यू झाला असून अमोल गुलदगडे असे या तरुणाचे नाव आहे या घटनेनंतर पाच जणांवर शहर पोलीस ठाण्यात खुणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यापैकी एका संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे धुळे शहरातील सहजीवन नगरात राहणारा अमोल गुलदगडे हा तरुण अवधन टोल नाका येथे पेट्रोलिंग गाडीवर ड्युटीला असून भागात राहणारे हर्षल आदित्य मेढे व त्याचे वडील राजू मेढे हे लहानपणापासून एकमेकांना ओळखतात उलकता, काल रात्री छोरिया नगर येथे आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट टुर्नामेंट पाहण्यासाठी अमोल गुलदगडे याचा भाऊ ऋषिकेश हा त्याच्या मित्रासोबत मॅच पाहण्यासाठी गेला होता रात्री बारा ते एक वाजण्याच्या सुमारास मॅच बघून ऋषिकेश आणि त्याचे मित्र सहजीवन नगर येथील महादेव मंदिराजवळ आले असता पंधरा ते वीस मिनिटात ऋषिकेशला जोरजोरात शिवेगळा करण्याचा आवाज ऐकू आला असता या ठिकाणी त्याचा भाऊ ऋषिकेश हा त्याच्या मित्रासोबत झालेला प्रकार पाहण्यासाठी पळाला असता त्याला अमोलला मारून टाका असा आवाज ऐकू आला यावेळी त्यांनी या ठिकाणी जाऊन पाहिले असता आदित्य मेढे हर्षल मेढे राजू मेढे जयेशवरूप गोलू धापे गुणवंत सोनवणे हे अमोलला मारहाण करीत होते आदित्य मेढे यांनी त्याच्याकडील धारदार शस्त्राने अमोलच्या गळ्यावर वार केले असता तो आता रक्तबंबाळ अवस्थेत खाली पडला यावेळी त्याचा त्याला त्याचा भाऊ ऋषिकेश आणि त्याच्या मित्रांनी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले मागील सहा वर्षापूर्वी एका किरकोळ भांडण्याच्या कारणावरून यांनी हा खून केला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात पाच संशयित आरोपी विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश माझी धुळे शहर पोलीस स्टेशन काल रात्री साधारण बारा साडेबाराच्या सुमारास आ, सहजीवन नगर येथील नवनाथ महाराज मंदिर याच्या समोर काही लोकांनी एका जणाला मारहाण केल्याची आम्हाला माहिती मिळाली होती आम्ही तिथं गेलो तर त्यांचे जे भाऊ आहेत ऋषिकेश छगन गुलदगडे यांनी त्या व्यक्तीस सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केल्याची माहिती मिळाली त्यावरून आम्ही सिव्हिल हॉस्पिटल येथे गेलो तर तिथं डॉक्टरांनी सदर इस जो अमोल छगन गुलदडे आहेत त्याला मयत घोषित केले होते अनुषंगाने माधवी तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आरोपितांचा शोध चालू आहे सध्या एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे बाकी आरोपितांचा शोध चालू आहे सर कारण यांचे काही जुने वाद आहेत दोन हजार अठरामध्ये सोबत त्यांचं काही तीनशे ब्याण्णव तीनशे पंच्याण्णव केला होता सोबत त्यांनी जेल कापलेली होती त्याच्यावरून मैताचा आणि यातले जे आरोपी आहेत त्यांचे वाद झालेले होते गणपती जेवढेच पण काही त्यांचे वाद झाले अशी प्राथमिक माहिती भेटते तर त्याचा पूर्ण तपास चालू आहे सर जो मैत आहे त्याच्यावर काही गुन्हे मिळेल का। मैतावर एक तीनशे चोवीसचा गुन्हा दोन वर्षांपूर्वीचा काहीतरी दाखल आहे त्याचाही तपास चालू आहे आपापसात त्यांची काही राय आहे का ते त्याचाही आम्ही शोध घेत जे जे आरोपी नाही असं काही अजून निष्पन्न नाही झालेलं तपास अजून चालू आहे त्या अनुषंगाने घटनास्थळी मान्य पोलीस अधीक्षक साहेब अपर पोलीस अधीक्षक साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी साहेब एल सी पी पी आय शिंदे साहेब मी आणि आमचे दुय्यम अधिकाऱ्यांनी भेटून लोकनायक न्यूज